हे मागे एक दुकान खूप छान आहे.
मागे मी आहे, छान आहे.
<laughs> सोवेनियर आणि खूप.
एंट्री भेटली आहे. हे सगळं सेल्फी पॉइंट्स आहेत सगळे. असा हल्क केलाय. हे आला तो बघ, टायगर आला. हे <laughs> ओके, चला आता आपण आपला आलो आहोत मॅप्रो गार्डन. हॅलो.
ये पुढे बाई ताई, त्याला बाहेर करा, यांना दिसायसारखं इकडे कर त्याला बाहेर. हा बस. हा, हे बघा, पांढरं फुल येतं पहिलं साहेब स्ट्रॉबेरीचं. पहिले फुलं येतात स्ट्रॉबेरीची पांढरी, आणि फुलामधनं बघा हिरवी स्ट्रॉबेरी होती, आणि हिरवी झाल्यावर बघा अशी लाल होती.
हा, पहिलं असं फुल येतं.
हो, रोप विदेशात नाही येतात आणि प्रत्येक वर्षी नवीन रोप लावायला लागतं असं आहे. आपल्या देशात नाही होत तयार रोप, आणि बियापासून नाही होत.
मग याचं फळाचं बी येत येत नाही का? नाही होत.
टिश्यू कल्चर आहे साहेब, दरवर्षी नवीन रोप लावायला लागतं.
अरे बापरे,
हे किती किती मोठे होतात?
लय ना एवढंच मोठं होतं, साईडनं थोडं फुटवा निघल आणि एका रोपाला एक ते दोन अडीच किलो पर्यंत माल सापडतो.
हा. अच्छा.
अडीच किलो म्हणजे
किती महिन्यात येतं हे पीक?
हा, नाही नाही, लावल्यावर दोन महिने आणि सहा महिने फळ, आठ महिन्याचा सीझन आहे.
किती?
हे कुठे पण लागू शकतो का फक्त इथे असं
नाही, आता नाशिक, पुणे, गुजरातला वगैरे एम पी ला करते शेती
लागतं?
म्हणजे जिथे थंडी तिथे जास्त कर.
याची. असं थंड आणि ऊन दोन्ही पाहिजे ना,
थंड पाहिजे,
ओके, ऊन
ऊन पण पाहिजे
ऊन पण
पण पाहिजे.
असं आहे. आता ऊन कमी आहे म्हणून स्लो काम आहे.
आणि पाणी याला मुबलक पाहिजे का हप्त्यातून एकदा?
नाही नाही, माती आता आठवड्यातनं दोनदा दिलं तरी चालतं, उन्हाळ्यात रोज लागतं, कारण उन्हाळ्यात ताप असते ना.
हा,
हां,
रोज पाहिजे. ठीक आहे. ठिबक केलेलं आहे याला.
एकदा हे लावलं की सहा महिने फळ येते एका रोपाला.
ठिबक केलेलं आहे.
हो, चार दिवसांना देतो आता पाणी.
अरे वा, मग
नाही नाही, दोन महिन्यानं
दोन महिने आहेत.
दोन महिने
फळ, सहा महिने फळ देत असं आहे.
याला माती ही तांबडीच पाहिजे का? हे असे काळ्या मातीत बी?
काय नाही होतं कसं पण.
पण होतं म्हणजे होणार.
चला, नाशिकला लय शेती आहे याची.
नाशिकला कुठे आहे, कुठच्या गावात?
वणी सापुतारा
वणी सापुताऱ्याला
ओके, वणी आपल्या जवळ आहे ते.
तरी स- सत्तर किलोमीटर आहे आपल्यापासून.
हां,
लय अख्ख्या गुजरातला माल जातो तिथनं.
अरे वा.
एवढं मुंबईला पण येतो माल त्यांचा, आमच्या नावानंच विकतात ते पण.
हां, तुमचेच आहेत का ते?
अच्छा, हे आता हे एवढ्यामध्ये किती कि- कि-
नाही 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 नाही, महाबळेश्वरचं नाव. एका रोपाला ह्याच्या चाळीस रुपये ती, चाळीस ते ऐंशी किलो पर्यंत माल सापडायला पाहिजे एवढ्या रोपाला,
हां,
चाळीस ते ए-
ऐंशी एका सीझनला.
एका सीझन, एका रोहामध्ये.
हो हो,
चाळीस ते ऐंशी
देखा,
आमच्या बरोबरच आहेत ते.
पहिले फुल फिर ग्रीन फिर रेड.
मलबेरी कुठे?
ते पण मलबरी तिकडे बोलतात ते.
मलबेरीचं कसं आहे?
मलबेरीचं तिथं झाड आहे बघा ते कुंडीत.
ओके, ते पण आता महाबळेश्वरला होतं का?
मलबेरी पहिलेपासून ब्रिटिशांपासून आहे.
हां, मग त्याचं पण असं महा याचं आहे स्ट्रॉबेरीसारखं.
नाही नाही नाही, झाड जांबी सारखी असते ती.
हां, पण हे आपलं इंडियनच होतं ते की ते पण इंडियन?
नाही, इंडियन इंडियन त्याची कटिंग जगते.
हां,
तुमच्याकडे असेल की गावाकडे मलबेरी पिपी?
नाही नाही, <laughs> आम्ही पहिल्यांदा इकडे आहे.
अख्ख्या भारतात आहे.
तर हे मलबेरीचं फळ आहे बघा, याला थोडे छोटी फळं आलीत रेड कलरची. इथे खूप छान लागतं हे पण फळ.
पण पाळतात त्याच्यावर साहेब.
काय? हा हो, मस्त फळ आहे. आपल्या महाराष्ट्रातही उगवतं हे आता. स्ट्रॉबेरीला तरी कसं बाहेरून बियाणं परदेशातून मागवावे लागतात आणि मग ते इकडे रोपण करून जगवले जातात, पण हे असं नाही. हे एक असं फळ आहे जे महाराष्ट्रात आता उगवलं जातं आणि खूप फॉर्मला आहे हे फळ, मलबेरी. थोडं हळूहळू आला.
सो सगळ्यांनी स्ट्रॉबेरी क्रीम आईस्क्रीम खाऊन आपण पोहोचलेलो आहोत सगळेजण ओल्ड mahabaleshwarला, जिथे प्राचीन काळातली मंदिरं आहेत. सो सगळेजण आता इथे पोहोचलेले आहेत. इथे लिहिलेलं I love old mahabaleshwar असं लिहिलेलं आहे. मंदिरं जी दोन तीन मंदिरं आहेत ती आजूबाजूलाच आहेत जवळच. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत. काही घ्यायचं असेल तर
मावा अथर्वला खेळणी घेतली तर मी एक खेळणी घेऊ का?
सोवेनियर किंवा काही प्रसाद वगैरे.
अरे खेळणी त्यांनी पण घेतली आहे यार.
आम्ही इथे दुसऱ्यांदा आलो. बाकीचे सगळेजण फर्स्ट टाईम आलेत. मी आणि अविनाश आम्ही दोन वर्षापूर्वी आलो होतो ओल्ड mahabaleshwarला. आधी आम्हाला माहीत नव्हतं की असं ओल्ड mahabaleshwar आहे आणि इथे मंदिरं वगैरे पण आहेत. तेव्हा ते एक्सप्लोअर केलं होतं. मग यावर्षी ठरवलं की आपण सगळ्यांना घेऊन इथे नक्की यायचं. खूप छान आहेत मंदिरं. आत कुठल्याही मंदिरात फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, तर आत मंदिरातले फोटोज वगैरे काढता नाही येणार. जे काही बाहेरचं स्ट्रक्चर आहे ते दाखवता येईल नक्कीच. पण कधीही mahabaleshwarला आलात, ओल्ड mahabaleshwar आणि तिथली मंदिरं नक्की व्हिजिट करा. पहिलं जे मंदिर आहे ते श्री श्री महाबळेश्वर मंदिर आहे, हे इथे आहे. आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे ते श्री अतिबळेश्वर मंदिर आहे.
काय मंदच आहे.
असे दोन मंदिरं समोरासमोर आहेत. सो चला आज जाऊया. काही लोक आम्ही सगळे इथे जमलो आहोत. हे मागे एक दुकान खूप छान आहे,
मागे मी आहे, खूप छान आहे.
<laughs> सोवेनियर आणि खूप अँटिक वस्तू भेटतात. बघूया, टाइम भेटला तर आपण आत नक्की जाऊया. आणि इथून अशी ही एंट्री आहे. <laughs> तर महाबळेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता चाललेलो आहोत श्री पंचगंगा मंदिर मंदिरामध्ये. सो इथे पण फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे. सगळेजण आत जातो आणि मंदिराचं दर्शन घेणार आहोत.
छान मंदिर आहे असं, पाच नद्यांचा उगम आणि जे काही आहे त्याचं स्ट्रक्चर ते खूप छान दाखवलेलं आहे. उगम आहे पाच नद्यांचा झालेला असं मंदिर आहे हे.
हे महाबळेश्वरमधलं अति महाबळेश्वर मंदिर, म्हणजे महाबळेश्वर मंदिराच्या एकदम एक्झॅक्ट समोरच जो राक्षस होते अतिबळी महाबळी, त्यापैकी अतिबळीचं मंदिर शंकरांनी वध केल्यानंतर सांगितलं होतं तुझंही मंदिर बांधणार, तर त्याप्रमाणे हे इकडे समोर त्याचं मंदिर बांधलं आहे. तर भाविक जे येतात ते महाबळेश्वराचं दर्शन झाल्यानंतर अति महाबळेश्वराचंही दर्शन घेतात. तर आपली फॅमिली येते. हॅलो, दर्शन झालं तुमचं?
मस्त दर्शन झालं आमचं.
ओके. ही तितकंच
तिकडून हे होतं. चप्पल कुठे काढला?
छान असं कोरीव रेखाटलेलं मंदिर. हाय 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 करत येऊ नको.
कुठे बघते. हो, आपण ह्या शॉपमध्ये आलेलो आहोत जिथे अँटिक गोष्टी अशा भेटतात, तांब्याच्या, पितळेच्या, वेगवेगळ्या होम डेकॉरसाठी. मस्त गणपती बाप्पाची मूर्ती आहे, छान आहे. कधी आला तुम्ही ओल्ड महाबळेश्वरला या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर आता आपण ओल्ड महाबळेश्वर वरून आपण रूमवर गेलेलो, थोडं दहा पंधरा मिनिटाचा रेस्ट केला, फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण सगळेजण आलेलो आहोत एवेज वर्ल्ड थीम पार्क म्हणून आहे लहान मुलांसाठी. सो तिथे आलेलो आहोत. एंट्री फीज अडल्टसाठी दोनशे आहे आणि लहान मुलांची शंभर रुपये आहे. छान आहे, आत वेगवेगळं एव्हेंजर्स किंवा हल्क असे स्टॅच्यू आहे, त्याच्यावर आपण फोटो काढू शकतो. असं काहीतरी याची एंट्री आहे इथे.
हे ते ते बघा तिकडे.
एंट्री पॉइंट आहे.
थंडी वाजायला लागली अचानक.
ओके, तीनशे अडल्ट आणि चाइल्ड दोनशे.
तिकीट आहे पंधरा अडल्ट, चार लहान मुलं. तर आता आपल्याला एंट्री भेटली आहे. हे सगळं सेल्फी पॉईंट्स आहेत सगळे. असा हल्क केला आहे, त्याला जर आपण मूव्ह करू शकतो, आपण मूव्हही करणार आहोत त्याला. त्याचे पन्नास रुपये आहेत एक्स्ट्रा आणि त्या सेल्फी काढायचे. तर आता हे सगळं फ्लेमिंगोज, सर्व काही पॉईंट्स आहेत लहान मुलांना फोटो काढायला. मोठी स्ट्रॉबेरी खूप छान आहे, खूप छान केलं आहे. आपल्याला पाहिजे तिकडे जाऊन आपण फोटो काढू शकतो त्याच्यावर. तर आता शूटिंग आणि व्लॉगिंग बंद करून आम्ही आता एन्जॉय करतो फोटो शॉपिंग. चलो बाय.
हे काय बाबा?
जंगल सफारी. हे शार्वी, टायगर आहे तिकडे. तर जंगल सफारीला चाललोय पूर्ण केव मधून. हो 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 येस, जंगल आहे ना.
ह्या गुहेतून जायचं आहे.
पाठून आपली फॅमिली येते, आता दिसत नाही.
दिसतात कोण आपल्या प्राणी? प्राणी दिसतात काय?
हे आला तो बघ, टायगर आला. हे <laughs> हो, ही पण घाबरलेला.
ए टायगर आला. म्हणून टायगर आला.
नाही आहे ना,
नाही नाही घाबरली नाही, हसते ती.
<laughs> नाही काय, शार्वी घाबरते.
मी ठेवतो बाबू टायगर, आम्ही त्याला मारू.
टायगर कुठे आहे टायगर? वा, कोण आहे ते?
हे बंद कर ना light, flash light.
Peacocks. Yes, rabbit पण आहे बघ. या पुढे पुढे.
मोल मोल आला मोल.
मोल आहे. <laughs> मोरांच्या इलाक्यातून आता आपण पुढे.
नाही गेंडा.
ओ हिप्पो आहे, हिप्पो.
हिपो हिपो गेंडा.
हिप्पो कडे चाललोय आपण.
हे मस्त आहे ना मुलांना.
लहान मुलांसाठी मस्त आहे. शार्वी मनू मजा करत चालली तिकडे.
म्हणून हे बघ कोण
ए लवकर आहे मनू, हे बघ कोण आहे.
ते आणा आणा लवकर. ए हात नको लावू. काय नाही
हिप्पो बघ, हिप्पो. शार्वी हिप्पो आहे.
हिप्पोवर पण फ्रॉक बसलाय बघ, हिप्पोवर फ्रॉक बसला. हिप्पोवर.
शार्वी इथे बघ,
मामाकडे बघ,
माझ्याकडे बघ. शेर इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ वरती.
मामाकडे बघ वर. अरे मामाकडे बघ, मामाकडे.
ये शेर के साथ फोटो.
आमच्याकडे कावळे वेगळे आवाज करतात, तिकडे पण आहे.
ए बघ साप, बघ साप. लवकर ये बघ, वरती साप आहे.
हे कोण आहे? घोरपड.
घोरपड आहे हा.
घोरपड आणि त्याची अंडी पण ठेवलेत बघ. इमू आहे, इमू, रानकोंबडा इमू.
हे कोण आहे?
इमू आणि त्याची पिल्ल, इमू पक्षी. शार्वी, टायगर कुठे आहे? कोण रे? ऑस्ट्रिच. हे आहे तो मुंग मुंगूस आणि साप.
सगळे फोटो.
लायन, किंग ऑफ जंगल. काही बर्ड्स आहेत. ते कुठचे बर्ड्स आहेत माहिती, पण त्यांनी साऊंड दिलाय. हो हो, लायनचा साऊंड दिलाय इथे. लावून करकोचे आहेत, करकोचा पक्षी सारखं आहे. आणि इकडे रॅटल स्नेक आहे खाली. रॅटल स्नेक रिअलच, खराच बसला तरी समजणार नाही. रॅटल स्नेक आहे. इथे एक अजगर आहे. हा बा इथे, हे बघ इकडे पण आहे बघ, ईगल आणि स्नेक आहे. ईगल आणि स्नेक, ईगल आणि स्नेक आहे. हो, हे इंडियन घडियाल, इंडियन घडियाल, सुसर, सुसरवाले सुसर. वो पाण्यामध्ये सुसर ब. येस,
हाय,
हाय, आपण आता कुठे आलोय?
आपण जंगलची सफाई करायला आलोय.
येस, अवेज वर्ल्ड मध्ये जंगल सफारी करतोय. आणि आता जाणून घेऊया लहान मुलांना कसं वाटतंय तुम्हाला.
खूप छान.
क्रॉकोडाईल, इथे क्रॉकोडाईल आहे.
वॉटरफॉल आहे
हो, अशा अस्वलांचं चलचित्र केलंय. तर त्यांचे डॅडी हा बोलतायत आणि लहान मुलं नको बोलतायत. काय म्हणतायत नक्की?
आणि त्याची मम्मी खुशाल खाते आहे.
मम्मी काहीतरी खाते त्यांची. थांब थांब, माऊल्या होते मग एकत्र या. ओके, चला आता आपण आपला आलो आहोत मॅप्रो गार्डन. हॅलो, मॅप्रो गार्डन मध्ये आलो. फेवरेट डेस्टिनेशन आहे आमच्या निकिताबाईंचं.
येस,
आता इकडे खूप चेंजेस झाले तर तिकडे फेलेरो रेन काय काय तरी खेळायला, फलेरो चॉकलेटचं काहीतरी.
आता काय मस्त फिरू.
मस्त फलोरे रेन, फलोरे चॉकलेट्स आहेत. वरती काहीतरी रेस्टॉरंट आहे. खूप सारे चेंजेस केलेत. तर आता आपण एक्स तर आपण आता एक्सप्लोअर करूया पूर्ण मॅप्रो गार्डन. चलो.